तर मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी तुम्हाला मी सांगणार आहे. तर या बातमीमध्ये तुम्हाला प्र शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनासाठी तुमचं सहावा हप्ता तुमचा पेंडिंग होता, तर तो हप्ता कशामुळे आलेला नाही, तर त्यासाठी तुमच्या बँका परत पाडवा आला, पाडव्याच्या नंतर ईद आलं, त्या ईदच्या निमित्तानं तुम्हाला ते दोन तीन दिवस बँकाला सुट्टी असल्यामुळे तुम्हाला हप्ता आलेला नाही. तर यासाठी मार्च एंडच्या आधी हा हप्त्याचं वितरण होणं अपेक्षित होतं, पण या हप्त्याचं वितरण झालं नसल्यामुळे तुम्हाला या हप्त्याचं वितरण काही शेतकऱ्यांना झालं, तर काही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत हप्ता आलेला नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा काही जणांना एक हप्ता पडला आहे, तर काही जणांना दोन हप्ते पडले देखील पडलेले आहेत. आणि काही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांचा रेग्युलर जे चालू आहे, रेग्युलर म्हणजे कंटिन्यू जे हप्ते येत आहेत त्या हप्त्याचं वितरण तुम्हाला झालेलं नाही. आणि ज्यांना हप्ता आला नाही त्यांचं दोन हप्ते पडलेत आणि काही जणांना हप्ता आलेला नाही तर त्यांचा रेग्युलर हप्ता असल्यामुळे या हप्त्याचं वितरण तुम्हाला आज आज होणार आहे. तुम्हाला तर तुम्हाला दोन तारखेपासून या हप्त्याचं वितरण होण्यास सुरुवात झालेलं आहे. तर तुमचं स्टेटस तुम्हाला पाहाय पाहायचं असेल तर तुम्ही तुमच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला ह्याच्या आधी मी माझ्या या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तर या हा व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा आणि त्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओचं स्टेटस तुमचा फार्मर किसान नंबर तो जो असतो एम एस पासून चालू होतो, तर या हा नंबर टाकून तुमचं स्टेटस तुम्हाला पाहता येतं. तर मित्रांनो, तुम्हाला त्यानंतर तुमचं एफ टी ओ पेंडिंग दाखवत होतं, तर त्यानंतर तुमचं एफ टी ओ पेंडिंगच्या जागेवर बँकेला दोन तीन दिवस सुट्टी आल्यामुळे ह्या हप्त्याचं वितरण न झाल्यामुळे तुम शे शेतकरी चिंताजनक बसलेले आहेत. तर काही जणांना या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला दोन तारखेपासून या हप्त्याचं बँकेला सुट्टी नाही, आता बँका सुरळीतपणे चालू झाल्यामुळं या हप्त्याचं तुमचं वितरण तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला एफ टी ओ <clears throat> झालेलं आहे. आणि या बँकेत तुमचं अकाउंट तुम्हाला संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी चेक करा, तर तुम्हाला नमो शेतकरीचं एम पी के काय एस के पी वाय असं नमो शेतकरीचं तुम्हाला मेसेज आलेला देखील दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला या हप्त्याचं तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या हप्त्याचं वितरण जर झालं नसेल तर त्याची कंप्लेंट कुठं करायची, तर त्याची कंप्लेंट तुम्हाला तहसीलदारला तुम्ही कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. तुम्हाला जर namo shitkari जर हप्ता आला नसेल आणि तुम्हाला पी एमचा जर आला असेल तर एक दोन दिवस वाट पाहायची, एक दोन हप्ता पडल्यानंतर तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि तुम्हाला पी एम किसानचा ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता आलेला आहे अशा पी एम किसानच्या लाभार्थ्यांनाच नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अजून तुम्हाला जर काही कमेंट करायचे असेल तर ते कमेंट करा, मी त्याचा लाईव्हमध्ये आहे, तुम्हाला लाईव्ह तुम्हाला उत्तर देतो. <clears throat> तर नमो शेतकरीचं झालं. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप. तर सोलर जर तुम्ही पेमेंट केला असेल, एकाचं लाईव्ह आलेलं आहे, एस एम एस आला आहे, तर तुमचं पेमेंट केलं असेल आणि तुम्हाला पंप मिळाला नाही, तर मित्रांनो तुम्हाला सोलरचा तुम्ही पेमेंट जर केला आहे आणि तुमचा अर्ज जर मंजूर झाला आहे तर एक महत्त्वाची बातमी आहे. तर तुम्हाला पंप तुम्ही पेमेंट केल्यानंतर अर्ज मंजूर जातो. मंजूर झाल्यानंतर तुमचा लाईनमॅन सर्वे होतो. लाईनमॅन सर्वे, जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचं वर्क ऑर्डर जे असते, म्हणजे तुमचं काम इथून पुढे तुमचं काम चालू झालं असं वर्क ऑर्डर निघते. तर ते वर्क ऑर्डर जर निघाली असेल तर तुम्हाला दोन ते तीन महिन्यात तुमचा पंप तुमच्या शेतामध्ये बसून मिळतो. अजून जर काय कमेंट असेल तर कमेंट करा. आपण हे आजचं लाईव्ह सेशन घेतलेलं आहे, आपल्या साध्या शब्दामधलं लाईव्ह सेशन हे आपण घेतलेलं आहे, त्यामुळं कमेंट करायला काय हरकत नाही आपल्याला. मला वाटतं तुमचे प्रश्न झालेले आहेत. आणि अजून एक तुम्हाला सोलर पंपाबद्दल एक अपडेट आहे, तर ते अपडेट तुम्हाला येणारे अपडेट काय आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्या शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलच्या नावानं आपल्याला शेतकरी कृषी मित्र एक आपण व्हॉट्सअप ग्रुप बी चालू केलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या ग्रुपला ॲड होऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला रोजच्या रोजच्या अपडेट काय नवीन योजना काय निघाल्या आहेत तर त्याचे अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत त्याचे पोहोचते. जर ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ते जॉईन करा. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना आलेला नाही त्यांनी कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून घ्यायचा आहे. कृषी अधिकारी तुम्हाला मार्ग योग्य ते मार्गदर्शन करतील. जर मार्गदर्शन नाही केलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याचं मी तुम्हाला सोल्युशन देणार आहे. तुम्हाला कुठले प्रश्न पडले त्याच्यावर मी सोल्युशन देईल तुम्हाला. अजून तर मित्रांनो अजून एक तुम्हाला ग्रामपंचायत अंतर्गत तुम्हाला घरकुल आवास योजना जी चालू झालेली आहे, घरकुल योजना, तर यामध्ये तुम्हाला घरकुल योजनेमध्ये तुम्हाला दोन लाख साठ हजार रुपयाचं अनुदान तुम्हाला देखील मिळणार आहे. यासाठी तुम्हाला आता घरकुल आवाससाठी तुम्हाला ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन त तलाट्याशी का आपलं संप ह्याचा ग्रामसेवकशी संपर्क साधून तुम्ही त्यासाठी अर्ज करून घ्या. आता अहिल्यादेवी घरकुल आवास योजना काहीतरी चालू झालेली आहे, तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि बरेच अशा घरकुल योजना निघालेल्या आहेत. तर इथून पुढं तुम्हाला घरकुल जर ज्यांना मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना घरकुल आवास योजनेमधून तुम्हाला प्रति लाभार्थी तुम्हाला पाच ब्रास वाळू आणि एक किलोवॅट सोलर काय तर फ्री मिळणार आहे असं जी आर देखील आलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला पाच ब्रास वाळू मिळू शकते आणि एक किलोवॅटचं काय तर सोलर आहे तेही तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि कुशल कुशलमध्ये तुम्हाला घरकुल योजनेमध्ये तुम्हाला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते रक्कम जमा होणार आहे, वन टाईम तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच आता आपलं एवढं लाईव्ह सेशन संपवू आणि नेक्स्ट लाईव्ह सेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन आणि तुम्हाला त्याचं तुम्हाला त्याच्या आधी मी अपडेट देईल माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरा सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबत चला, म्हणजेच मी टाकलेले व्हिडिओ अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब भरपूर लोकांनी करा, म्हणजे जरा सपोर्ट करायला आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, म्हणजेच आपला मराठी माणूस पुढे जाऊ शकतो. मोठ्या लोकांना मोठं करणं योग्य वाटत नाही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.